नमस्कार, माझं नाव काकासाहेब कारभारी धोत्रे, राहणार काटी पिंपळगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. मी स्वीटकॉर्न मक्का घेतलेली आहे मधु अकरा. बरंच चांगलं आहे, कारण अं, याचं वजन सहाशे ते सातशे ग्रॅमपर्यंत बसतं आणि डबल कणीस काढ. मी याच्यापूर्वी भरपूर सीड घेतलेले होते, पण मला या सीडसारखं एकही सीड असं आलं नाही, वजन दिलं नाही आणि असं आवरेजसुद्धा निघलेलं नाही. तर या याच्यात कणीस अं, म्हणजे अं, दाणे ना पूर्ण पूर्ण कडालोक भरत आहे. हे बा दाण्याचीच तुम्ही हे बा. आणि याच्या पहिले जे स्वीट घेतलं तुम्ही ते असे म्हणजे पुरेपूर भरत नाही आणि ते दाणे सुद्धा फुल फुगत नव्हते. हे याचे ह्या कणसाचे म्हणजे फुल फायदा झाला बा. मी सांगितलं बुवा कोणचं सीड आहे, मग म्या मित्राला सांगितलं, म्हणलं हे असं सीड आहे मधु अकराचं, तर बस चांगलं आहे. माझ्या मित्रानं माझ्या मित्रानं दुसरे सीड घेतले, माझं सीड पाहिल्याच्या नंतर ते म्हणे हे सीड चांगलं आहे. मग माझ्या मित्रसुद्धा म्हणले का बा दुसऱ्या वेळेस जर लावायची ठरली तर मला हे सीडचं नाव सांग आणि कुठं भेटतं हे मला माहिती दे. मग मी सांगितलं, म्हणलं अं, कन्नड तालुक्यामध्ये एक मुंडवाडी अंकुर रोपवाटिका, हे आमचे पाहुणे तिथं अंकुर रोपवाटिकामध्ये त्यांची पाहुणे येते, तर त्यांनी मला हे दिले. मी तिकडूनच हे सीड आणलं, मला हे त्यांनी दिलं, हे लावून बघा तुम्ही, खूपच चांगलं आले, वजनदार आहे, डबल डबल कणीस बी आहे. या हे पहिलं कणीस जे भरण ते सहाशे सातशे ग्रॅम बसन आणि हे कणीस पाचशे ते सहाशे ग्रॅम पर्यंत बसन. अशी व्हरायटी ही. हिचं कणीस आणि हे व्यापारी सुद्धा फुल मागणी करू राहिली मला. Ardour Seeds ही व्हरायटी आहे मधु अकरा. व्यापारी माझ्याकडे इकडे जातेगाव कन्नडचे हे लांब लांबचे व्यापारी येऊन गेले, बघून गेले, त्यानं मागणी केली मला, भाऊ हे सीड आम्हाला द्या म्हणून, म्हणजे अं, माल ह्यो आम्हाला द्या भाऊ, आम्ही भरपूर बघितलं म्हणे, पण असा माल बघितलाच नाही म्हणे अजूनपर्यंत भरलेलं आहे ते. आणि दुसरं जे आहे ते हे असं इथपर्यंतच भरतं म्हणे. व्यापारी फुल इथं मागणी केली मला व्यापाऱ्यांनी, तुम्हाला भावाचं बी अं, भाव बी चांगला ब- देऊ म्हणे असे बोलले मला ते.
ओके.
म्हणलं ठीक आहे चालेल, धन्यवाद.